खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही. जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमचे पैसे आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे कोण? सरकार. परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आता तशा प्रकारची परिस्थिती नाही. त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
अजित दादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे. अजित दादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही. अजित दादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे. अजित दादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही.
त्यांनी सांगून दिलं का आम्ही इतके बेमान आहो.
महायुतीनं म्हटलंय की लाडकी बहिणीचे मानधन हे दीड हजारांवरून एकवीसशे रुपये करणार. तसंच महायुतीकडून शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार. तर महायुतीकडून दहा लाख युवकांना दरमहा विद्यावेतन विद्यावेतन पाच वर्ष भाव स्थिर ठेवणार असल्याचा जीवनावश्यक वस्तूंसाठी याची देखील घोषणा महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आली आहे. तर तसंच विजेच्या वापरासंदर्भात महायुतीकडून सौर आणि अक्षय ऊर्जेचा वापर करून वीज बिलामध्ये तीस टक्क्यांची सवलत देऊ करण्यात आली आहे. तसंच नोकऱ्यांसंदर्भात महायुतीकडून पाच वर्षात पंचवीस लाख रोजगार निर्मिती करण्याचं आश्वासन देण्यात आलंय. तर हमीभावासंदर्भात महायुतीकडून हमीभावासाठी साखळी बनवू, भावांतर योजना आणू आणि कमी दराची भरपाई देऊ. उद्योगांसंदर्भात महायुतीकडून नवउद्योजकांना पंधरा लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज देणार असल्याचं म्हटलंय.
आणि खरं आता लाडक्या बहिणीच्यामुळे जवळपास पस्तीस चाळीस हजार कोटी रुपये दरवर्षी ते एक अतिरिक्त दायित्व आमच्यावर आलेलं आहे आणि त्यामुळे आता कर्जमाफी करावी आणि त्यामुळे मग राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट होईल, पगार देणे सुद्धा मुश्किल होईल मला असं वाटतंय असं जर झालं तर. त्यामुळे एक वर्ष दोन वर्ष जर एकदा हा गाडा सुरळीत चालला राज्याचा, एकदा अर्थव्यवस्था जरा व्यवस्थित झाली की त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा सरकार विचार करेल.
शेतकऱ्यांना कर्जमाफी तर द्यायची आमची इच्छा आहे. विरोधी पक्षाला केवळ टीका करणं एवढंच काम आहे. एका बाजूला बजेटवर बोलत असताना देशावर, आपल्या राज्यावर त्या ठिकाणी कर्ज झालेलं आहे असं बोलता आणि दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची त्या ठिकाणी आग्रही भूमिका दाखवता. मला वाटते दुटप्पी आहे.
आपण कालच्या निवडणुकीच्या वेळी कर्जमाफीच्या संदर्भानं शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं होतं. कदाचित आता तिजोरीची अडचण असेल, परंतु मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी, अजितदादांनी दिल्लीच्या दरबारात त्यांचं वजन वापरून पैसे निर्माण करून शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला कोणतंही कारण आपण सांगत गेलो तर ते शेतकऱ्यांना आवडणार नाही. त्यांची आम्हाला फसवलं अशी भावनिक भावना होऊ देता कामा नये, असं माझं प्रामाणिक मत आहे.
आमचं सरकार खटाखट नाहीये, आमचं पटापट देणार सरकार आहे. आणि आता अर्थसंकल्प झाला एकदा आमच्या मार्चमध्ये की मग पंधराशे ते एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आमच्या भगिनींच्या खात्यामध्ये.
आता ते आता आता पाच वर्ष वाट बघायला लागेल आपल्याला त्यासाठी. आत्ताच कसं सांगणार? हा पहिला अर्थसंकल्प आहे. आता तुम्ही काय सांगताय, एक मूल आता पहिलीत आलंय, त्याला सांगताय की पाचवीतला पाढा तू कधी म्हणणार? तर म्हणतील, जेव्हा योग्य वेळ येईल त्याला म्हणतील ना.
शेतकऱ्याची कर्जमाफी असो, लाडक्या बहिणीची योजना असो, शेतकऱ्याला मोफत वीज असो, जे जे शब्द आम्ही या महाराष्ट्र जनतेला दिले आहे ते संपूर्ण मॅनिफेस्टो संकल्पनामा आम्ही पूर्ण करू. मी वडेट्टीवार किंवा कुठल्याही काँग्रेसच्या नेत्यांना पुढच्या पावणे पाचव्या वर्षी त्यांनी भेटावं आणि त्यांनी आम्हाला सांगावं की कुठला जाहीरनामा शिल्लक राहिलाय, कुठला संकल्पनामा शिल्लक राहिलाय. पाच वर्षाकरता आमचं सरकार आहे. ह्या जे प्रश्न विचाराचे अधिकार पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांना आहे. पुढच्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत तुम्ही विचारा आम्हाला की आम्ही दिलेला, भाजपाने दिलेला शब्द पाळला की नाही पाळला.